मी प्राध्यापक डॉक्टर विजय जाधव, मराठी विभाग, राजस्थान महाविद्यालय वाशिम. दिल्ली येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू होत आहे. या होऊ घातलेल्या मराठी साहित्य संमेलनाला मी प्रथमतः माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मराठी साहित्य संमेलन हे महाराष्ट्रामध्ये या देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीपासनं होत आहेत. ग्रंथकाराला एकत्र करणे, साहित्यिकाला एकत्र करणे आणि त्यामधून विविध साहित्य क्षेत्रातील विषयांवर चर्चा करून त्यामध्ये अधिक आपल्याला काही वाढ करता येते का, विविध समाजातील समस्यांना आपण काही मार्ग दाखवू शकतो का, यासाठी पूर्वीच्या काळापासून मराठी साहित्य संमेलनं होत आहेत. परंतु मागच्या काही वर्षापासून आपण बघण्याचा प्रयत्न जर केलात तर साहित्य संमेलनाला यात्रेचे स्वरूप आल्यासारखं मला वाटते. साहित्य संमेलनामधून ठोस असं काही बाहेर निघताना मला दिसत नाहीत. मी असं विचार करतोय की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला विशेष अशा पद्धतीचं स्थान आहे. त्यासाठी गव्हर्नमेंट मोठ्या प्रमाणात खर्चसुद्धा करतो आहे. परंतु या साहित्य संमेलनामधून खऱ्या अर्थाने मराठी भाषेचा, मराठी साहित्यिकांचा जागर झाला पाहिजे, परंतु तसं होताना दिसत नाही. मला असं वाटते की मराठी साहित्य संमेलनाने आपल्या अवतीभोवती अनेक जाती धर्माचे लोक आहेत, अनेक जाती धर्माचे विविध प्रकाराचे साहित्य निर्माण होत आहेत. ह्या सगळ्या साहित्यिकांना साहित्य संमेलनामध्ये संधी देण्यात यावी. आपल्या आजूबाजूला आज अनेक ज्वलंत प्रश्न निर्माण होत आहेत. या प्रश्नांचं उहापोह खऱ्या अर्थाने साहित्य संमेलनामधून झालं पाहिजे. आपण बघतोय मागच्या कितीतरी वर्षापासून शेतकरी त्या